नमस्कार, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेती ही प्रयोगशील असावी, नाविन्यपूर्ण असावी. आपल्या शेतात नवीन काहीतरी करत राहावं. या गोष्टीचा फायदा आपल्याला एक दिवस नक्की भेटणार. आणि असंच नवीन काहीतरी आणि अधिक फायदेशीर म्हणून आम्ही कारटोलीची निवड केली. कारटोली ही एक रानभाजी आहे. रानावनात, डोंगर दऱ्यात, झुडपांमध्ये अशी ही भाजी आपल्याला भेटत असते. पावसाळा चालू झाला की कांदांमधून हिच्या वेली निघायला सुरुवात होते आणि ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर महिन्यापर्यंत आपल्याला कारटोलींची भाजी खायला मिळते. आयुर्वेदात अग्रेसर आणि औषधी गुणधर्मात उच्च स्थानावर असलेली कारटोली मानवी आरोग्यासाठी जणू काही एक वरदानच आहे. मोठमोठ्या आजारांवर इलाज आणि चवीला अत्यंत रुचकर असल्याकारणाने या भाजीला लोक अधिक पसंती दर्शवितात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ही भाजी ओळखली जात असते. बाजारात अधिक भाव आणि अधिक मागणी असल्याकारणाने आम्ही कारटोलीची शेती करायचा निर्णय घेतला. मागच्या वर्षी एका शेतात आम्ही याचा प्रयोग करून बघितला आणि त्याच्यातून आम्हाला कळालं की कारटोल्यांचा भावच अधिक भेटतो असं नाही, तर कारटोलींचं उत्पन्नही चांगलं भेटत असतं. जर आपण कारटोलीचं योग्य व्यवस्थापन केलं, वेळेवर खतपाणी दिलं, त्यांची व्यवस्थित काळजी घेतली, तर इतर भाजीपाला पिकाच्या तुलनेत आपल्याला कारटोलीच्या पिकातून खात्रीशीर अधिक उत्पन्न घेता येऊ शकतं. आपला भारत देश हा एक कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. भारतात खूप सारी लोकंही शेतकरी आहेत आणि शेती करत असतात. तरीही पावसाळ्यात म्हणजेच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये आपल्याला भाजीपाल्याचा खूप सारा शॉर्टेज बघायला भेटत असतो आणि त्यामुळे भाजीपाल्याचा भावही उंचावतो. पावसाळ्यात मुख्यतः सर्वत्र भातशेती होत असते. त्याचसोबत तूर, नाचणी, ज्वारी, बाजरी अशी खूप सारी पिकं घेतली जात असतात. परंतु भाजीपाल्याची लागवड ही ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरमध्ये थोडी थोडी होत असते आणि त्याचं उत्पन्न हे ऑक्टोंबरपासून पुढं चालू होत असतं आणि तोपर्यंत खूप थोड्या प्रमाणात मार्केटमध्ये भाजीपाला अवेलेबल होत असतो. त्यामुळे त्या भाजीपाल्याला भाव हा 100% जास्तच असतो. आणि नेमकं याच दिवसामध्ये कारटोलीचं पीक हे येत असतं आणि पाहिजे तेवढा भाव आपल्याला भेटत असतो. आपल्याला 150 रुपये किलोने विकायचं आहे की 200 की 300 ते आपण स्वतः ठरवू शकतो. जर भाजीपाल्याचा भाव आपण स्वतः ठरवला तर आपल्याला फायदा हा पाहिजे तसा भेटणारच, यात कसली शंकाच नाही.
तसेच खूप सारे शेतकरी असे असतात ज्यांना पावसाळ्याव्यतिरिक्त इतर ऋतूत पाण्याच्या अभावामुळे शेती करता येत नाही. त्या शेतकऱ्यांसाठी ही कारटोल्याची शेती फायदेशीर आहे, कारण ही शेती पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर होत असते. त्यामुळे कोणताही शेतकरी याची शेती करू शकतो आणि चांगला फायदा या शेतीतून घेऊ शकतो. तर तुम्हाला कसा वाटला हा आमचा कारटोलीच्या शेतीचा प्रयोग हे मला नक्की कळवा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि या शेतीबद्दल अधिक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.